वसतिगृहाचा एकच नारा, वसतिगृहाचा एकच नारा, वसतिगृहाचा एकच नारा.
आम्ही आदिवासी मुलांचे शासकीय वसतिगृह क्रमांक दोनचे विद्यार्थी आजच्या आमच्या उपोषणाचा तिसरा दिवस आणि आमचे आमच्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, थांबणार नाही.
उपोषण मागणी.
आमच्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, थांबणार नाही. आमच्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, थांबणार नाही.
वसतिगृहातील मुलांचा एकच नारा, वसतिगृहातील मुलांचा एकच नारा, वसतिगृहातील मुलांचा एकच नारा. बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघितलं की बंद करा, बंद करा, DBT बंद करा अशी नारे हे आपले आदिवासी विद्यार्थी लावत आहेत. याच्या मागची मुख्य कारण काय, ही समस्या कशामुळे जा-, जागृत झालेली आहे, यावर तोडगा काय असणार आहे, याकरिता ही सर्व विद्यार्थी आंदोलनाला बसले आहे. हे फक्त चंद्रपूर जिल्ह्यातीलच विद्यार्थी आंदोलनाला बसले नाहीत, तर माजरी म्हणजे पुणे येथील माजरी हॉस्टेल आहे तिथले पण विद्यार्थी डीबीटीच्या संदर्भात, अ, आंदोलनाला बसले आहे. सोबतच यवतमाळ, अ, जिल्ह्यातील विद्यार्थी सुद्धा बसलेले आहेत आणि चंद्रपूर जिल्ह्यातील जे विद्यार्थी आंदोलनाला बसले आहेत, जे आपण हा व्हिडिओ बघितलेला आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दिसत आहे की गेली दहा दिवस झाले विद्यार्थी आंदोलनाला बसले आहेत. त्यात सेमेस्टरचे एक्झाम सुरू आहेत, विद्यार्थ्यांचे एक्झ-, एक्झाम सुरू असताना सुद्धा विद्यार्थ्यांवर ही वेळ आलेली आहे, परंतु शासन मात्र याकडे दुर्लक्ष करीत आहे. ही जी व्यवस्था आहे ही व्यवस्था आदिवासी विद्यार्थ्यांना अन्यायकारक असलेली व्यवस्था आहे. आपल्याकडे आपल्याला दुसरीकडे जी समाज कल्याण वसतिगृह आहेत, समाज कल्याण वसतिगृहामध्ये विद्यार्थ्यांकरिता DBT दिली जात नाही, तर विद्यार्थ्यांना ज्या योजना आहेत त्या योजनेच्या लाभाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना पोषण आहार, उत्तम पोषण आहार दिलं जातं. चार साडेचार हजार रुपये एका विद्यार्थ्याची जे मेसचं जे काही जी आर काढलेलं आहे आणि त्यात येणाऱ्या जे काही पोषण तत्वे आहेत सकाळी नाश्त्यापासून तर रात्रीच्या जेवणापर्यंत, नंतर या सर्व गोष्टीनंतर ड्रेस कोड झालं, हे सर्व जे आहेत हे गेली पाच ते सात वर्षापासून शासनाने काही बदलवलेले नाही, यांना त्यात वाढ केलेली आहे. परंतु विद्यार्थ्याला तीन तीन महिन्याची साडे चौदा हजार चौदा हजार रुपये त्यांना DBT दिली जाते आणि त्याच तुटपुंज्या, अ, पैशावरती विद्यार्थ्यांना सर्व भागवावं लागतं. याच्या मागची कारणं काय, तर या डीबीटीमुळे जिथे म्हणजे विद्यार्थ्यांना मेस सुविधा द्यायला पाहिजे होती ते मेस सुविधा न दिल्यामुळे विद्यार्थ्यांचं नाहक विद्यार्थ्यांना नाहक त्रास होत आहे. कारण विद्यार्थी कुठून ट्युशनवरनं आला, किंवा विद्यार्थी कॉलेजवरून आला तर त्यांना जेवण मिळत नाही, त्यांना टिफिन बोलावं लागतं आणि ती प्रायव्हेट टिफिन. म्हणजे ज्या गोष्टी त्यांना मिळायला पाहिजे वस-, वसतिगृहात राहत असताना, दुसरीकडे समाज कल्याण वसतिगृहामध्ये विद्यार्थ्यांना सीजनेबल फूड दिलं जातं, सकाळी दूध दिलं जातं, नाश्ता दिलं जातं, नंतर अंडी दिली जाते. ह्या सर्व ज्या गोष्टी आहे आदिवासी विद्यार्थ्यांना गरजेच्या असतानाही, आदिवासी विद्यार्थी कुपोषित आहे हे लोकांना माहीत असतानाही, शासनालाही माहीत असतानाही शासनाने मात्र विद्यार्थ्यांनाही पैसे वाटण्याचं काम या ठिकाणी आपल्याला करताना दिसत आहे. आणि ही, हे जे कारण जेव्हा विद्यार्थ्यांनी जेव्हा स्पष्ट पीओ ऑफिस जे आहे म्हणजे प्रकल्प ऑफिस आहे किंवा इतर जे, अ, <clears throat> जे कार्यालय आहेत, एटीसी ऑफिस आहे, यांना जेव्हा पत्रव्यवहार केला तेव्हा ते सांगत आहेत की अजूनपर्यंत मंत्रालयीन जे काही अधिकारी वर्ग आहे म्हणजेच आपले पदाधिकारी आहेत म्हणजे मंत्री महोदय अजूनपर्यंत बसलेले नाही, त्यामुळे आम्ही यावर काहीच करू शकत नाही. मी संपूर्ण आदिवासी वसतिगृह जे तेहतीसही जिल्हे आहेत आपले, म्हणजे तेहतीसही जिल्हा परिषद आणि सं-, संपूर्ण जे काही छत्तीस जिल्हे आहेत त्या छत्तीसही जिल्ह्यातील ज्या, ज्या ज्या ठिकाणी आदिवासी वसतिगृह आहेत, मुलींचे आणि मुलांचे, मुली आणि मुलं जे आदिवासी विद्यार्थी असतील किंवा इतरही विद्यार्थी फॉलोअर्स असतील, त्या सर्व विद्यार्थ्यांना आवाहन करतो की विद्यार्थी मित्रांनो, हे DBT तुमच्या अंगावर बसणारी आहे आणि आपला जो आदिवासी विद्यार्थ्यांचा शिक्षणातला उच्च शिक्षणातला जो टक्का आहे यामुळे घसरत चाललेला आहे. आपण स्वतः वसतिगृहात राहता, वास्तव तुम्ही बघा की जे दहावीचे विद्यार्थी पर्सेंटेज घेऊन येतात त्यांचे बारावीत पर्सेंटेज किती होतं, कमी होते की वाढते, हे सुद्धा तुम्ही चेक करा. नंतर जे बारावीत विद्यार्थी येतात त्यांचे पर्सेंटेज कमी होते की घटते ते बघा. नंतर विद्यार्थ्यांचा जे काही स्पर्धा परीक्षा असतील किंवा इतर उच्च शिक्षणातील जो काही खर्च आहे ते विद्यार्थी हे जो हा जो पैसा आहे हा वायात खर्च करतात की एज्युकेशनसाठी खर्च करतात हे सुद्धा तुम्ही जाणीव ठेवा. आणि या जाणीवेला स-, समोर जाऊन आणि स्वतःचा त्या भविष्यात कसा आपल्या विद्यार्थ्यांना, कारण आदिवासी विद्यार्थी जो असणार आहे तो आपला कोणीतरी भाऊ असणार आहे, आपलाच कोणीतरी रिलेटिव्ह असणार आहे जो आपण वसतिगृहात घेऊन येत असतो आणि त्यांनाही हा त्रास होऊ नये. कारण वसतिगृह समाज कल्याण वसतिगृहामध्ये जे मेस चालू आहे त्यात विद्यार्थी जर ट्युशन मधून आला तर त्याला डायरेक्ट जेवण भेटते आणि विद्यार्थी लायब्ररीत जात असतो, त्याला जेवण भेटल्यानंतर तो कॉलेजला जात असतो. परंतु आपण DBT भेटत असल्यामुळे आपण विद्यार्थी जेवण करत नाही वेळेवर, आपल्याला मेसचा टिफिन बरोबर येत नाही, मेसमध्ये असणारा जे काही टिफिनमध्ये असणारं जेवण वेळेवर भेटत नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांना आरोग्याचेही प्रॉब्लेम्स निर्माण झालेले आहेत आणि मेसच्या सुविधाचे जे काही असणार आहे ते सुद्धा <coughs> प्रायव्हेट मेसचे पैसे सुद्धा वाढवलेले आहेत. मग यामुळे काय होत आहे की विद्यार्थ्यांना वेळोवेळी जे, जे काही जेवण मिळायला पाहिजे ते जेवण मिळत नाही आणि या पैशांमुळे विद्यार्थ्यांना वयात व्यसनं सुद्धा लागलेली आहेत. विद्यार्थी वसतिगृहात राहत नाही, हा महत्वाचा विषय आहे. वसतिगृहात राहत नसल्यामुळे त्याची गुणवत्ता सुद्धा घसरलेली आहे, कारण तो विद्यार्थी फक्त एक्झामच्या वेळेलाच तो अभ्यास करायला जात असतो आणि त्या वसतिगृहात राहायला जात असतो, बाकी वेळेला तो गावात असतो. त्यामुळे अभ्यासाची लिंक, कॉलेजची लिंक विद्यार्थ्याला म्हणजे विद्यार्थ्यापासून वंचित, म्हणजे विद्यार्थी स्वतः त्या शाळा कॉलेजपासून वंचित असल्यामुळे त्याची गुणवत्ता आपोआप घसरत असते. याचं शासनाला काही देणं घेणं नाही, कारण आदिवासी हा आदिवासीच राहिला पाहिजे, मागे राहिला पाहिजे, हे शासनाला म्हणजे राहिलं पाहिजे असं शासनाचं धोरण आहे असं या ठिकाणी दिसून येत आहे. कारण बाप एकच पण त्याचे वेगवेगळे नियम, म्हणजे एकाला बापाचा आणि दुसऱ्याला मायेचा असं केलं जात आहे. कारण समाज कल्याण वसतिगृहामध्ये मेस सुरू आहे आणि आदिवासी वसतिगृहामध्ये मात्र DBT दिली जाते. शासन एकच, महाराष्ट्र शासनच, हे असं दुजाभाव का? याच्या मागची कारणं विचारायला पाहिजे. म्हणून आवाहन करतो संपूर्ण वसतिगृहातील जे काही संघटना असतील, वसतिगृहातील जे विद्यार्थी असतील, या संपूर्ण विद्यार्थ्यांना सांगतो, मुलींना आणि मुलांना पण सांगतोय की जेवढे काही छत्तीसही जिल्ह्यातील जेवढे काही आदिवासी वसतिगृह आहेत, संपूर्ण विद्यार्थ्यांना सांगतोय की संपूर्ण विद्यार्थ्यांनी एक सचिवाच्या नावाने आपल्याला पत्र लिहायचं आहे. संपूर्ण वसतिगृहातील पत्र मार्फत पीओ ऑफिस, पीओ ऑफिसच्या मार्फत या सर्व गोष्टी लढा आपल्याला लढला पाहिजे आणि हे DBT बंद होऊन आपल्याला मेस सुविधा सुरू झाली पाहिजे. यासाठी कायमस्वरूपी तत्पर आहोत, आपणही तत्पर आहोत, मी सुद्धा तुमच्या सपोर्टमध्ये आहोत. नागपूर एटीसी असेल किंवा मग नाशिकचं असेल किंवा मग ठाणेचं असेल, विद्यार्थी मित्रांनो या संपूर्ण एटीसी ज्या काही असतील आपल्या त्यावरती तुम्हाला काम करणं गरजेचं आहे. कारण ह्या संघटना ज्या आहेत त्या संस्कृती जपणं नाही विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्याला इथं मारलं जात आहे या डीबीटीच्या माध्यमातून. हे सुद्धा एक महत्वाचं आहे, कारण आपण शिक्षणाशिवाय आपल्याकडे आपल्या आदिवासी लोकांकडे दुसरा काहीही पर्याय नाही. याकरता जे जे विद्यार्थी माझा हा व्हिडिओ बघत असेल त्यांना सर्वांना सांगतोय की उठा, जागे व्हा विद्यार्थी मित्रांनो, कारण आपल्यावर आता सुद्धा अन्याय होत आहे. हा अन्याय दूर करण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी वसतिगृहामध्ये आपल्या मीटिंग्स लावा, आपापल्या रूममध्ये मीटिंग्स लावा. मीटिंग्स लावून आपण विद्यार्थ्यांनी त्यानुसार परिपत्रक मी तुम्हाला ग्रुपला टाकतो आहे. जे काही परिपत्रक शासनाचे जे काही ज्या काही गोष्टी असतील लेखी स्वरूपात आपण सर्वांना पाठवण्याचं काम आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करू. आणि याकरता जे काही गरज भासली असल्यास, आपल्याला भासत असल्यास Snehnils Art Of Teaching आणि Snehnils Art of Teaching Telegram आणि व्हॉट्सअप या दोन्ही ग्रुपची लिंक लिंक जी आहे ते मी ग्रुपला टाकतो आहे विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे डिस्क्रिप्शन मध्ये टाकतो आहे, त्यात जॉईन व्हा. मला पर्सनल तुम्ही फोन पण करू शकता, मेसेज पण करू शकता विद्यार्थी मित्रांनो, कारण आपल्याला सर्वांनी एकत्र लढा येणं गरजेचं आहे. कारण आता लक्षात घ्या की चंद्रपूरच्या विद्यार्थ्यांनी वसतिगृहामध्ये हे डीबीटीच्या संदर्भात आंदोलन केलं, आजचा अकरावा दिवस आहे विद्यार्थी मित्रांनो. नंतर यांचंच बघून आपले यवतमाळचे सुद्धा विद्यार्थी या आंदोलनाला बसले आहेत. नंतर यवतमाळच्या विद्यार्थी आणि चंद्रपूरच्या विद्यार्थ्यांचा आपला टायअप असल्यामुळे आपले विद्यार्थी भंडाऱ्याच्या पण वसतिगृहातले विद्यार्थ्यांनी मिटिंग्स आणि बाकी गोष्टी सुरू केलेल्या आहेत. नंतर पुण्यातले जे माजरीचं वसतिगृह आहे त्यांनी सुद्धा ते सुरू केलेलं आहे. कोरेगाव पार्कचं असेल, नंतर अमरावतीचं असेल, सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि आपापल्या जिल्ह्यात आपापल्या वसतिगृहाच्या समोर आंदोलन करणं गरजेचं आहे, रस्त्यावर येणं गरजेचं आहे आणि निवेदन देणं गरजेचं आहे. आपल्या समस्या त्यांच्यापर्यंत मांडणं गरजेचं आहे. हे फक्त डीबीटीची समस्या नाही, तर आपल्या ज्या बिल्डिंग्स आहेत त्या सुद्धा प्रायव्हेट बिल्डिंग आहेत, हे आपल्याला माहित आहे विद्यार्थी मित्रांनो. चंद्रपूरच्याही वसतिगृहाचं तेच काम आहे. मग संपूर्ण जे काही आदिवासी बिल्डिंग जे असतील त्या प्रायव्हेट जिथे असेल तिथे सुद्धा आपली स्वतःची बिल्डिंग, स्वतःची जागा मागणं आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे विद्यार्थी मित्रांनो. आपल्या या वस्ती वसतिगृहाप्रती, आपल्या हक्काप्रती, आपल्या शिक्षणाप्रती आपण सर्वांनी आपापलं कर्तव्य बजावणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी एक वसतिगृहाचा माजी विद्यार्थी या नात्यानं या सर्व गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो विद्यार्थी मित्रांनो. आणि आपल्याला जर कोणतीही मदत असली मदत लागली असली तर बिनधास्तपणे फोन करा. एक आपला भाऊ, एक जातीतला एक माणूस म्हणून या सर्व गोष्टींचं काम करणं आपलं माझं पण मी कर्तव्य समजतो आणि आपल्याला मदत करण्यासाठी तत्पर आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आपण सर्वांनी एकत्र लढा येऊन उभा राहा. काही गरज भासल्यास नक्कीच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपली जी काही लिंक आहे त्याला जॉईन व्हा विद्यार्थी मित्रांनो. हा लढा आपण जिंकू म्हणजे जिंकू म्हणजे जिंकू. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.